नमस्कार, सर्वात अगोदर तुमच्या सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रविवारी गुरुपौर्णिमा आलेली आहे आणि या दिवशी आपल्याला मुलांवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून हा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. यामुळे जर का तुमची मुलं चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असेल, मुलांना नजर दोष झाली असेल, वाईट बाधा झाली असेल, कुणाची दृष्ट लागली असेल, अभ्यास करत नसतील, मुलं ऐकत नसेल, तर मुलांच्या प्रत्येक प्रश्नासाठी, मुलांच्या प्रत्येक अडचणीसाठी आईने या आषाढी पौर्णिमेच्या दिवशी हा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. प्रत्येक आईला आपल्या मुलांची काळजी असते. प्रत्येक आईला वाटतं आपल्या मुलांनी चांगलं शिक्षण घ्यावं, अभ्यास चांगला करावा, अभ्यासात नोकरीत प्रगती व्हावी. तर यासाठी आईने आपल्या मुलगा असू द्या, मुलगी असू द्या, लहान मूल असू द्या किंवा मोठे मुलं असू द्या, अगदी नोकरी करणारे मुलं जरी असले तरी देखील हा उपाय तुम्ही करू शकतात. 21 जुलै म्हणजेच रविवारी गुरुपौर्णिमा आहे. आषाढ महिन्यात येणाऱ्या ह्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असे म्हणतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या गुरूंची पूजा सेवा करत असतो. आपल्या गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या पौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या गुरूंची पूजाही करत असतो. तर आपण देखील आपले जे पण इष्टदैवत असतील, आपले जे पण गुरु असतील त्यांची या दिवशी आवर्जून पूजा करायची आहे. आता आपल्या सर्वांचे श्री स्वामी समर्थ हे गुरु आहेच, तरी देखील काही जणांचे इतर गुरु असतील, ज्यांचे जे गुरु असतील त्यांनी त्या गुरूंची सेवा करा, उपासना करा, कारण हा दिवस म्हणजे आपल्या गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. आता पौर्णिमा ही प्रत्येक महिन्यात येत असते, तर गुरुपौर्णिमा ही आषाढ महिन्यात येणारी पौर्णिमा असल्यामुळे ह्या पौर्णिमेला खूप सारे महत्त्व आहे आणि म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी अत्यंत प्रभावी हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय आपण याच्या अगोदर देखील ह्या चॅनलवर आपण बघितलेला आहे. पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर बघा, हा उपाय आपल्याला दुपारी 12 वाजेच्या आतमध्येच करायचा आहे. तुम्ही हा उपाय सकाळपासून ते दुपारी 12 वाजेपर्यंत करू शकतात आणि योगायोगाने बघा, या दिवशी रविवार आलेला असल्यामुळे हा उपाय तुम्हाला सकाळी करता येणार आहे. एरवी मुलं शाळेत असतात, मुलांना सुट्टी नसते, त्यामुळे आईला इच्छा असून देखील हा उपाय करता येत नाही, परंतु या दिवशी रविवार आलेला आहे. तुम्ही हा उपाय 12 वाजेच्या आतमध्ये कधीही करू शकतात. सकाळी उठल्यावर तुम्ही तुमची कामं करून घ्या, देवपूजा करून घ्या. देवपूजा झाल्यावर तुम्ही हा उपाय करा किंवा तुमची इतर कामे झाल्यावर तुम्ही हा उपाय करू शकतात. आता हा उपाय तुम्ही मुलीसाठी करू शकतात, मुलांसाठी देखील करू शकतात. या उपायासाठी तुम्हाला मूठभर तांदूळ घ्यायचे आहे. आता हे तांदूळ न धुता, यामध्ये मीठ न घालता तुम्हाला याचा भात शिजवून घ्यायचा आहे.
जर का एक मुलगा असेल तर मूठभर तांदूळ घ्या. जर का 2 मुलं तुमची असतील तर थोडासा जास्त तांदूळ घ्या. 3 मुलं असतील तर 3 मुलांना लागेल इतका तुम्ही तांदूळ घेऊ शकतात. हा तांदूळ आपल्याला बिना मिठाचा शिजवायचा आहे. शिजवल्यावर थोडा थंड होऊ द्या. त्यानंतर तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्ही एक वाटी घ्या किंवा एक कागद, द्रोण, पत्रावळी तुम्ही काहीही घेऊ शकतात. जर का तुमचे 2 मुलं असतील तर 2 वाट्या घ्या किंवा 2 द्रोण घ्या किंवा न लागणारे 2 कागद घ्या. यावर तुम्हाला 2 मुलांसाठी 2 ठिकाणी वेगळा वेगळा भात काढायचा आहे. 3 मुलं असतील तर 3 ठिकाणी भात काढा आणि एकच मूल असेल तर मग एकाच ठिकाणी तुम्ही भात काढा. या भातावर तुम्हाला 2 चमचे आंबट दही टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला या भातावर जर का तुमच्याकडे अगरबत्तीची उदी असेल तर ती टाका, जर का थोडंसं हळद कुंकू असेल तर ते टाका किंवा नुसता भात आणि त्यावर दही टाकलं तरी चालेल. तुम्हाला हे घेऊन तुमच्या मुलांवरून तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायचं आहे. आता कसं उतरवायचं तर बघा, मुलांना तुम्ही तुमच्या देवघरात बसवा किंवा तुम्ही इतर रूममध्ये बसवलं तरी चालेल. बसायला आसन टाका, त्यावर मुलांना बसवा आणि तुम्हाला मुलांवरून क्लॉकवाईज जसं घड्याळाचे काटे फिरतात त्या पद्धतीने वरून खाली डोक्यापासून ते पायापर्यंत 7 वेळा तुम्हाला हे उतरवून घ्यायचं आहे. आता जर का तुमच्या घरात जुने आजी आजोबा असतील त्यांना माहिती आहेच आपण दृष्ट कशी काढतो किंवा उतारा कसा करत असतो, तर त्याच पद्धतीने तुम्हाला ही दृष्ट काढायची आहे. तुम्हाला हे 7 वेळा उतरवत असताना तुम्हाला म्हणायचं आहे की आल्याची गेल्याची, शेजारची पाजारची, आईची बापाची झाली असेल तर निघून जाऊ दे. या पद्धतीने तुम्हाला बोलून तुम्हाला तुमच्या मुलांची दृष्ट ही काढायची आहे. आता हे करत असताना आपल्याला कोणाशी बोलायचं नाहीये, हे करत असताना आपल्याला कोणाशी हसायचं नाहीये. आपल्या मनात फक्त मुलाला लागलेली दृष्ट निघून जाऊ दे, मुलाला लागलेली वाईट बाधा निघून जाऊ दे, कोणी काही करणी बाधा केली असेल तर ती निघून जाऊ दे, हे विचार ठेवून त्या पद्धतीने आपल्याला ही दृष्ट काढायची आहे, ह्या वस्तू उतरवून घ्यायच्या आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय जर का तुम्ही पौर्णिमेला अमावस्येला केला तर 100% तुमच्या मुलांची दृष्टही निघत असते. आता हे ओवाळून झाल्यानंतर, उतरवून घेतल्यानंतर तुम्हाला हा भात किंवा ह्या वाटीतला भात, 2 मुलं असतील तुम्ही दोघांवरून वेगळ्या वेगळ्या वाट्या घेऊन उतरवून घ्या आणि उतरवून झाल्यावर तो भात तुम्ही एकत्र केला तरी चालेल. त्यानंतर हा भात तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर जाऊन जर का एखादा उंच कट्टा असेल तर तिथे ठेवा किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली तुम्ही ठेवू शकतात किंवा थोडंसं लांब जाऊन एखाद्या उखरड्यावर देखील तुम्ही हा भात ठेवू शकतात. यामुळे होईल काय बघा, हा भात जर का एखाद्या कुत्र्याने खाल्ला तर खूपच चांगलं, किंवा पशु पक्षी येऊन खाऊन जातील, की किडे माकोडे असतील, मुंग्या असतील, कोणीही हा भात खाल्ला तरी चालणार आहे. हा भात फक्त कोणीतरी खाल्ला गेला पाहिजे किंवा कोणीतरी खाईल या पद्धतीने तुम्हाला एखाद्या झाडाखाली, बाल्कनीत, खिडकीवर, अगदी जर का तुमच्या इथे जागा नसेल तर तुम्ही तुमच्या बाल्कनीत ठेवा, गॅलरीत ठेवा किंवा छतावर ठेवा, कुठेही ठेवा.
तुम्हाला हा भात उतरवल्यानंतर ठेवून यायचा आहे. येताना पुन्हा मागे वळून बघायचं नाही. आल्यावर तुम्हाला घराच्या बाहेर पाणी ठेवायचं आहे, पाय धुवून घ्यायचे आणि मग तुम्हाला घरामध्ये यायचं आहे. तर यामुळे बघा तुमच्या मुलांना जर का वाईट बाधा लागली असेल तर निघून जाईल. मुलं हट्टीपणा करत असेल तर मुलांचा हट्टीपणा कमी होईल. जर का तुमची मुलं मोठे असतील, कामात यश किंवा नोकरी लागत नसेल तर त्यांची ती मार्ग मोकळे होतील. कोणी जर का करणी बाधा, वाईट बाधा कोणाची झाली असेल तर ती देखील निघून जाईल. इतका अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. तर प्रत्येक आईने पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय आवर्जून करायचा आहे आणि हा उपाय खास करून पौर्णिमेलाच केला जातो. पौर्णिमा असू द्या किंवा अमावस्या असू द्या, या दिवशी जर का तुम्ही हा उपाय केला तर 100% तुमच्या मुलांना लागलेली बाधा ही निघून जाते. जर का तुमची मुलं तुमच्या जवळ नसतील, बाहेरगावी असतील तर मग तुम्ही त्यांचा फोटो ठेवा आणि त्या फोटोवरून ह्या वस्तू उतरवून घेऊ शकतात किंवा तुम्ही तुमच्या मोबाईलवर त्या मुलांना व्हिडिओ कॉल लावू शकतात आणि तो मोबाईल तुम्ही ठेवून त्यावरून तुम्ही ह्या वस्तू उतरवून घेऊ शकतात. तर अत्यंत साधा सोपा उपाय आहे. अगदी 10 ते 15 मिनटं हा उपाय करायला तुम्हाला लागेल. वस्तू देखील घरातल्या आहेत, तर हा उपाय तुम्ही आवर्जून तुमच्या मुलांसाठी करू शकतात. छोट्या मुलापासनं म्हणजे बघा कमीत कमी अगदी 2 ते 3 महिन्याच्या मुलाला किंवा बाळाला तुम्ही हा उपाय करू नका. जर का ते बाळ जरा 7-8 महिन्याचं, 1 वर्षाचं असेल तर तिथून पुढे तुम्ही तुमच्या मोठ्या मुलांपर्यंत तुम्ही हा उपाय आवर्जून करू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर का आवडली तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे जेव्हा पण मी माझी व्हिडिओ टाकेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. आणि कमेंट बॉक्समध्ये न विसरता श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.